Hello, friend.
जानेवारी महिन्यातील सर्वात पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. तर तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आपण हा सण खूप उत्साहाने साजरा करतो. त्याचबरोबर हळदी कुंकवाचा कार्यक्रमसुद्धा आपण बरेचसे जण ठेवत असतो. तर माझे जे काही हळदी कुंकू ठेवण्याचे जे करंडे आहेत, तर मी ते कशाप्रकारे ठेवते आणि ऑर्गनायझर कशाप्रकारे बनवलेला आहे आणि संक्रांतीच्या निमित्ताने मी कशाप्रकारे डेकोरेट केलेलं आहे, त्याचबरोबर आणखी काही हळदी कुंकवाची करंडे बनवलेले आहेत, अशी बरीचशी माहिती आज आपण बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. तर पहाटेची आपली देवपूजा आपण सर्वच जण करत असतो. तर आजची माझी देवपूजा बघू शकता, झाडाला लागलेली फुलं अर्पण केलेली आहे. सध्या शेवंतीला खूप फुलं यायला लागलेली आहेत. पांढरी शेवंती आणि गुलाबी शेवंती अशी दोन प्रकारची. तर चला बघूया जुनं जे ऑर्गनायझर होतं ते नवीन कसं बनवलं. थीम होत आहे पतंगाची. बघू शकता, इतक्या वेगवेगळ्या प्रकाराचे जे करंडे आहेत सगळे मी एकाच बॉक्समध्ये ऑर्गनाईज करून ठेवते. आता मला या बॉक्सला डेकोरेट करायचं आहे, तर ग्लिटर पेपर असे मिळतात मार्केटमध्ये. तर आता माझ्याकडे थोडा पिवळा कलर वगैरे थोडा कमी होता, तर म्हटलं चला आता तसं का असेना पण आपण ॲडजस्टमेंट करूया. तर जो बॉक्स आहे ना, तर मी त्याला अशा प्रकारे डेकोरेट करण्यासाठी तो ग्लिटर पेपर कट करून घेतला आणि हा सुद्धा बघा ग्रीन कलरचा, तो सुद्धा आकारानुसार मी कट करून घेतला. त्यानंतर जो रेड कलरचा आहे तो अशा प्रकारे कट केलेला आहे. आता हे सर्व काही मी फेविबॉन्डच्या साहाय्याने स्टिक करून घेणार आहे. बऱ्याच वर्षांपूर्वीचा बॉक्स आहे, तर याच्यामध्ये मी काचेचं बाऊल आणलं होतं आणि ते नंतर मी काढून टाकलं आणि या बॉक्सचा अशा प्रकारे उपयोग करायला लागली. तर पूर्वी मी गिफ्ट पेपर लावले होते, पण म्हटलं चला आपण आता संक्रांतीनिमित्त अशा प्रकारे पतंगाचं डिझाईन बनवून थीम ठेवूया. तर अशा प्रकारे आता सुरुवात केलेली आहे बनवायला. तर या बॉक्सला लावण्यासाठी ग्लिटर पेपर कमी पडत होते, तर मी विचार केला आपल्याकडे वेल्वेटचं कापड आहे, तर आपण त्याच्याच पट्ट्या कट करून याला चिटकवूया. तर अशा प्रकारे मी त्या कट करून घेतल्या, अंदाजेच केल्या खरं तर. आपण साईड बघायची किती लांबी रुंदी आहे आणि त्यानुसार आपण अशा प्रकारे कट करून चिटकवून घ्यायच्या. आता खालचा बेस बनवायचा होता, तर सुरुवातीचा बेस असा होता तो, त्याला मी पूर्ण अशा प्रकारे गिफ्ट पेपर लावलेला आहे. खरं तर हा गोल्डन जुनाच आहे, पण मग छान वाटत होता म्हणून मी राहू दिला.
तर आता याला लेस लावायची होती, तर लेस लावताना सुद्धा आपण विचारच केला पाहिजे. तर पतंगाचं डिझाईन बनवायचं आहे म्हणून मी अशा प्रकारे 3 लेअरमध्ये इथे लेस लावलेले आहेत, गोल्डन आणि ब्लॅक आणि परत गोल्डन. तर अशा प्रकारे मी ते पूर्ण लावून घेतलं आणि साईडनीसुद्धा फ्रिलवाली रेड कलरची लावली, त्याच्यानंतर सिम्पल अशी गोल्डन मिक्सवाली रेड लावली. आणि आता बघा, हे आपल्या पतंगाचा जो त्रिकोण आहे त्यालासुद्धा लेस लावायची होती, कारण पुठ्ठा हा दिसत होता आणि आपल्याला फिनिशिंग हवी ना, आणि चांगलं दिसण्यासाठी आपण आउटलाईन म्हणून अशा प्रकारे बारीक लेसचा वापर करू शकतो. आणि अशा प्रकारे इथे फ्रिलची लेस लावलेली आहे. तर बघा, आपण अशा बऱ्याचशा प्रकारच्या लेसेस घेऊन ठेवल्या म्हणजे आपल्याला अशा वेळेस त्या उपयोगी पडतात. आता ह्या आर्टिफिशियल कवळ्या आहेत कलर केलेल्या, तर मला डिझाईन करायची होती यावर, तर त्याकरिता मी कवळ्यांचा उपयोग केला. आणि छोटे छोटे मिरर होते तर मी चौकोनच घेतले, कारण पतंगाचा आकार होता चौकोन, तर म्हणून चौकोन लावूया म्हटलं. आणि फेविबॉन्डच्या साहाय्याने अशा प्रकारे डॉट ठेवून घेतले आणि त्याच्यावर ह्या कवळ्या चिटकवून घेतलेल्या आहेत. तर अशा भरपूर प्रकारच्या कवळ्या मिळून जातात. त्याच्यानंतर फ्लावरसुद्धा लावलेले आहेत वरती, तर फ्लावरसुद्धा विकत भरपूर प्रमाणात मिळतात असे वेगवेगळ्या कलर्समध्ये. तर बघा, डेकोरेट करून झालेला आहे पूर्ण बॉक्स. तर थीम आपण लक्षात घेऊनच करायचं असतं. त्याच्यानंतर बघूया आता ह्या वुडनच्या मी म्हणजे बनवून घेतलेल्या 3 वाट्या आहेत. तर मिळतात अशा मार्केटमध्ये 30-40 रुपयाला एक असं काहीतरी आहे याची किंमत. यांना कलर देऊन घेतला तो म्हणजे ॲक्रेलिक कलर. सुरुवातीला ऑइल पेंट दिलेला आहे मी राणी कलरचा, आणि त्याच्यानंतर म्हटलं लवकर सुकण्यासाठी अशा प्रकारे 3 कलरचे ॲक्रेलिक कलर लावून घेतले. आता मला डेकोरेट करायचं होतं म्हणून मी ह्या ऑनलाईन मागवलेल्या ज्या मिरर्स आहेत तर ह्या मिशोवरून मागवल्या होत्या. त्याच्यानंतर काही फ्लावर्स आहेत, काही परागकण आहेत, तर छान दिसण्यासाठी अशा प्रकारे डेकोरेट करून घेतलेलं आहे. तर यांनासुद्धा मी फेविबॉन्डच्या सहाय्याने सगळं चिटकवून घेतलेलं आहे बरं का. आता बघा, या तिन्ही वाट्या किती सुंदर प्रकारे तयार झालेल्या आहेत ना. तर एकामध्ये तांदूळ, हळदी, कुंकू आपण हवं तसं काही ठेवू शकतो किंवा तुम्ही डेकोरेट करण्यासाठी सुद्धा याचा उपयोग करू शकता. तर बघा, मी तर डेकोरेशनमध्ये वापर करणारच आहे. तर आता माझ्याकडे ह्या सगळ्या काही ज्या कुयऱ्या आहेत, हळदी कुंकवाचे करंडे जे आहेत, तर मी कशा प्रकारे डेकोरेट करून ठेवते व ऑर्गनाईज करून ठेवते. काही वुडनच्या आहेत, त्याच्यामध्ये काही आर्टिफिशियल आहेत, काही मिळालेले आहेत. जवळजवळ ह्या बाकीच्या ज्या फायबरमधल्या आहेत त्या मिळालेल्याच आहेत. तर एक दोन थोड्या खराब झालेल्या आहेत, पण त्यासुद्धा मी ठीक करणार आहे. आणि ज्या मोठ्या आहेत, इथे एक मोराची आहे, दुसरी कुयरीसारखी आहे, ते मी स्वतः बनवलेल्या आहेत. त्याच्यानंतर ह्या पतंगासुद्धा मी बनवलेल्या आहेत. तर ह्या 2-3 वर्षांपूर्वीच्या आहे. यावर्षीसुद्धा खूप सुंदर बनवणार आहे बरं का, चालला आहे विचार, बघू आता. तर अशा प्रकारे ह्या बॉक्समध्ये मी पूर्ण ऑर्गनायझर करून ठेवत असते कुयऱ्या.
कारण मला ज्यावेळेस लगेच पाहिजे असतील त्यावेळेस मी ह्या म्हणजे घेऊ शकते. तर बघा, आपण देवघरामधील कुयरी आपण वापरू शकत नाही कोणी आल्यानंतर, पण आपण अशा प्रकारे छान ऑर्गनायझर करून ठेवलं तर त्याच्यामध्ये तर आपल्याला ते इझिली लवकर मिळतात. आहे ना खरंच ही युनिक आयडिया? आणि तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही आजचा हा व्हिडिओ कुठून बघत आहात, शहरामधून, खेड्यातून, तर नक्की सांगा, म्हणजे मलासुद्धा कळेल की माझे व्हिडिओज कोणकोणत्या गावांपर्यंत, शहरांपर्यंत पोहोचत आहे. आणि तुम्हाला जर आवडत असतील तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे छान छान व्हिडिओज बघायला मिळतील. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदामध्ये राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. महालक्ष्मी प्रसन्न.